नमस्कार. असा सुरू झाला आमचा गिरनार आणि सोमनाथ प्रवास. सहा जुलैला दुपारी एक वाजता आम्ही काहीजण आमच्या टेम्पोने चांदोरमधून रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोचलो. उरलेले काहीजण आपली कामं आटपून स्टेशनला एकत्र आले. मग आम्ही बॅग्स घेऊन प्लॅटफॉर्मवर जायला निघालो. प्लॅटफॉर्मवर गेल्यावर सेल्फीचा कार्यक्रम उरकून आम्ही ट्रेनची वाट पाहत उभे होतो. इतक्यात आमच्या एर्नाकुलम ओखा या ट्रेनची अनाऊन्समेंट झाली आणि काही वेळातच आमची ट्रेन आमच्या प्रवासासाठी हजर झाली. प्रत्येकाचे रिझर्वेशन असूनसुद्धा आपली सीट दुसरा कोणीतरी घेईल या भीतीने सगळेजण पटापट गाडीत चढले आणि आपल्या सीटवर जाऊन बसले. सगळेजण जाग्यावर स्थिर झाल्यानंतर आमच्यापैकी जे कोणी आले नव्हते त्यांच्याबद्दल आम्ही गॉसिप सुरू केले. इतक्यात आमच्या नितीन भाऊंना प्रचंड भूक लागल्यामुळे त्यांनी आपल्याकडचे चकलीचे पाकीट दाताने फोडून चकल्या खायला सुरुवात केली आणि आमचा खऱ्या अर्थाने प्रवास सुरू झाला. कोकणचे निसर्ग सौंदर्य रेल्वेतून बघण्यात एक वेगळीच मजा आहे. ते सौंदर्य न्याहाळत आणि पत्ते खेळत पनवेल स्टेशन कधी आले आम्हाला कळलेच नाही. पनवेल स्टेशनला गाडी पाच मिनटं थांबली होती. तिथे आम्हाला सगळ्यांना प्रेमाने उमेश काकांनी घरून खिचडी आणि पराठे आणले होते. ते खाल्ले आणि आम्ही सगळे झोपून गेलो. असा होता प्रवासाचा आमचा पहिला दिवस. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सात जुलैला सकाळी साडे अकरा वाजता आम्ही राजकोट स्टेशनला पोचलो. तिथे चहा नाश्ता करून आमच्या दुसऱ्या ट्रेनने दुपारी साडेबारा वाजता आम्ही राजकोट ते जुनागड असा प्रवास सुरू केला. त्या प्रवासात पुढील केदारनाथ ट्रिप कशी यशस्वी होईल यावर चर्चा करत होतो. इतक्यात जुनागड स्टेशन आले. प्लॅटफॉर्म लहान असल्याने आम्हाला थोडी कसरत करून खाली उतरावे लागले. जुनागड स्टेशनमधून बाहेर आल्यावर आम्ही थ्री व्हीलर ॲपे रिक्षा बुक केली. पाच सीटर रिक्षामध्ये दहा जण कोंबून आम्ही त्या रिक्षावर अन्यायच करत होतो. रिक्षात बसल्यावर रिक्षा ड्रायव्हरला चांगल्या हॉटेलला नेण्यास सांगितलं. त्याने पटेल रेस्टॉरंटखाली नेऊन रिक्षा थांबवली. रिक्षा ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आम्ही आमच्या बॅग्स रिक्षातच ठेवून हॉटेलमध्ये एंट्री केली. हॉटेलमध्ये एंट्री केल्यावर तिथली गर्दी बघून हे लक्षात आलं की हे हॉटेल खरोखर फेमस असणार.
सगळेजण फ्रेश झालो आणि खुर्चीत येऊन बसलो. ऑर्डर देताना हे लक्षात आलं की या हॉटेलमध्ये गुजराती थाळी नाही आहे, त्यामुळे सगळ्यांचा थोडा मूड गेला. मग दोन तीन पंजाबी भाज्या, रोटी, जिरा राईस, दाल फ्राय असं टिपिकल जेवून आम्ही बाहेर पडलो. नंतर या पुतळ्याबरोबर एक सेल्फी घेऊन आम्ही परत रिक्षात येऊन बसलो. जुनागड ते गिरनार पायथा म्हणजेच तलेठी असा आमचा रिक्षाने प्रवास सुरू झाला. भवनाथ प्रवेशद्वार आल्यावर रिक्षावाल्याने आपण तलेठीमध्ये आल्याचे सांगितले. प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली. समोर दिसणारा गिरनारचा डोंगर आणि आजूबाजूला दिसणारी हिरवळ पाहून खरोखरच ते दृश्य मनमोहक वाटत होतं. तलेठीमध्ये उतरल्यावर हिंदू सनातन यात्री निवास इथे आम्ही आमच्या रूम्स घेतल्या. फ्रेश झाल्यावर संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी म्हणून बाहेर पडलो. जुना आखाडा मंदिरात प्रवेश केल्यानंतर तिथे चालू असलेल्या महाआरतीमध्ये आम्ही सहभाग घेतला. नंतर दत्तगुरू आणि तिथे असलेले महंत यांचे दर्शन घेतले. मंदिर आणि भक्तनिवास अशी दोन्हीची रचना एकाच बांधकामात इथे केलेली जाणवते. जुना आखाडा मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आम्ही जवळच असलेल्या भवनाथ मंदिरात दर्शनासाठी गेलो. भवनाथ मंदिर म्हणजेच श्री शंकरांचे मंदिर. रोषणाईने सजवलेले हे मंदिर अतिशय सुंदर दिसत होते. त्यानंतर आम्ही तलेठीमधील मंगलम या हॉटेलमध्ये जाऊन थोडासा नाश्ता केला आणि बाहेर येऊन मस्तपैकी चहा पिऊन आमच्या रूमवर येऊन विश्रांती केली आणि आमच्या प्रवासातील दुसऱ्या दिवसाचा the end केला. आठ जुलैला रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी आम्ही गिरनार पर्वत चढण्यास सुरुवात केली. इथून पुढे खरी आमची सत्वपरीक्षा चालू झाली. पहिल्या शंभर पायऱ्या चढल्यानंतर दहापैकी चार जण मागे जाण्याच्या तयारीत होते. पण म्हणतात ना, इच्छाशक्ती आणि देवाची कृपा असेल तर काही कठीण नाही. त्याचप्रमाणे आम्ही सगळेजण दम खात खात साडेचार ते पाच तासात गिरनार पर्वताच्या पूर्ण दहा हजार पायऱ्या चढून गुरु शिखरापर्यंत जाऊन पोचलो. जसजशी वेळ वाढत होती तशी गर्दी पण वाढत होती. साधारण सहा वाजता मंदिरातील पुजारी आले आणि त्यांनी मंदिर उघडून पूजा आणि आरती केली. त्यानंतर आम्ही दत्त महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले. विश्वास बसणार नाही अशी कृती आमच्या प्रत्येकाकडून झाली होती. त्यामुळे वेगळीच ऊर्जा जाणवत होती आणि ती ऊर्जा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही खाली उतरायला सुरुवात केली.
सोमवार असल्याने पर्वतावर असलेल्या कमंडलू कुंड या ठिकाणी जाऊन आम्ही दत्तधुनीचे दर्शन घेतले. त्यानंतर तिथे तिथल्या महंतांनी नाश्त्याची सोय केली होती. तिथला नाश्ता प्रसाद म्हणून घेतला आणि पुढील पायऱ्या उतरायला सुरुवात केली.
जय गिरनारी, जय गिरनारी.
खाली येताना वाटेत लागणारे अंबाजी माता मंदिर, गोरक्षनाथ मंदिर याचे दर्शन घेऊन आणि निसर्गाची अनुभूती घेत घेत आम्ही पूर्ण पर्वत उतरून खाली आलो. दहा हजार पायऱ्या चढून आणि दहा हजार पायऱ्या उतरून प्रत्येकाची ही अशी अवस्था झाली होती. त्यानंतर तीन ते चार तास आम्ही विश्रांती केली आणि त्यानंतर पुढील प्रवासासाठी बाहेर पडलो. तलेठी ते जुनागड असा रिक्षाने प्रवास केल्यानंतर आम्ही जी एस आर टी सीच्या ए सी बसने जुनागड ते सोमनाथ असा प्रवास चालू केला. शरीराला प्रचंड थकवा आल्याने आम्ही इतके गाढ झोपलो की सोमनाथ बस स्टॉप कधी आला ते कळलंच नाही. सोमनाथला उतरल्यावर माझा मित्र स्वरूप याने व्यवस्था केलेल्या पटेल समाज संचलित एका हॉटेलला जाऊन आम्ही पोचलो. त्याच हॉटेलमध्ये असलेल्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही अस्सल गुजराती थाळीचा आस्वाद घेऊन परत आमच्या रूमवर आलो. एकमेकांची थोडी मस्करी करून आम्ही इथपर्यंत झालेल्या खर्चाचा हिशोब केला आणि आमच्या प्रवासातील तिसऱ्या दिवसाची सांगता केली. सकाळी उठल्यावर हॉटेलच्या गॅलरीतून दिसणाऱ्या नजाऱ्याचे थोडे व्हिडिओ काढले, पण आम्ही कोकणातलेच असल्याने आम्हाला त्याचे फार काही आश्चर्य वाटले नाही. त्यानंतर नाश्ता करून आम्ही रिक्षाने सोमनाथमधील काही मंदिरं बघण्यास बाहेर पडलो. रिक्षावाल्याने काळजीपूर्वक वजनदार माणसांना पुढे बसायला सांगितलं. श्रीकृष्णाने ज्या जागी देह ठेवला त्या जागेचे दर्शन घेतले. त्यानंतर पांडवांनी तपश्चर्या केली त्या ठिकाणी जाऊन तिथले दर्शन घेतले. मग ज्योतिर्लिंग मंदिर, बाणगंगा, भालका मंदिर, सोमनाथ मंदिर अशी सगळी मंदिरं फिरून आम्ही वेरावळ रेल्वे स्टेशनला येऊन पोचलो. अशा रीतीने आम्ही गुजरातला टाटा बाय बाय करत आम्ही वेरावळ ते मुंबई असा प्रवास चालू केला आणि आमच्या प्रवासातील चौथ्या दिवसाची सांगता केली. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच वाजता आमची ट्रेन वांद्रे टर्मिनसला पोचली. तिथे उतरल्यानंतर आम्ही टॅक्सीने कुर्ला स्टेशनला गेलो आणि तिथून पनवेलसाठी लोकल ट्रेन पकडली.
पनवेलमधील पंचावन्न वर्ष जुन्या ज्योती आहार भुवन या हॉटेलमध्ये आम्ही फ्रेश झालो आणि तिथेच मस्तपैकी मिसळीवर ताव मारला. नंतर चांदोरकर फॅमिलीच्या असलेल्या पळसप्यातील घरी जाऊन आम्ही विश्रांती घेतली. दुपारी आर्याताईने सगळ्यांना प्रेमाने चहा बिस्किट खाऊ घातले आणि संध्याकाळी आम्ही तिथेच खिचडी खाल्ली आणि बाहेर पडलो. दोन दिवस कोकणात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे सगळ्या ट्रेन्स रद्द झाल्या, म्हणून आम्हाला सगळ्यांच्या लाडक्या अशा लालपरीची मदत घ्यावी लागली. आणि पुढील पनवेल ते रत्नागिरी प्रवास बोरिवली नाटे या लालपरीने झाला. रत्नागिरीत उतरल्यावर दत्त कॅफेची मिसळ खाल्ली आणि अनेक आठवणी मनातल्या मेमरी कार्डमध्ये साठवून आम्ही आमच्या ट्रिपची सांगता केली. आमच्या या गिरनार आणि सोमनाथ प्रवास वर्णनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.